नमस्कार, मी तेजस फडके, Shirur Taluka डॉट कॉमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत शिंदोडी येथील घोड धरणाच्या कडेला आणि आपण पाहू शकता आज सलग तिसरा दिवस आहे. घोड धरणात अवैध वाळू उपसा चालू आहे. आपण पाहू शकता सलग तिसऱ्या दिवशी आपण बातमी बनवतोय. यांत्रिक बोटीच्या साहाय्याने जवळपास तीन फायबर आणि तीन यांत्रिक बोटीच्या साहाय्याने आत्ता वाळू उपसा चालू आहे. सकाळचे जवळपास साडेसात वाजलेले आहेत. आपण वेळोवेळी या अवैध वाळू उपशाविषयी पाठपुरावा करत आहोत, पण महसूल प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा घोड बा पाटबंधारे विभाग असेल याकडे जाणीवपूर्वक दुर् दुर्लक्ष करते असं दिसतंय. यावर्षी मे महिन्यात घोड धरण शंभर टक्के भरलं आणि मे महिन्यापासून अवैध वाळू उपसा सुरू झाला. वाळू माफिया इतके मोकाट सुटलेले आहेत. वाळू माफिया कोणालाही घाबरायला तयार नाहीत. खात्रीलायक सूत्रांच्या माहितीनुसार आसपासच्या गावातील काही राजकीय पुढारी यांना लाखो रुपयांचा महसूल या वाळू माफियांकडून मिळतो आणि त्याच पुढाऱ्यांनी या वाळूमध्ये आत्ता सध्या उडी घेतलेली आहे आणि वाळू माफियांना तेच अभय देतात आहे, अशी खात्रीलायक सूत्रांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे पोलीस दलातील काही पोलीस अधिकारी यांनाही मोठ्या प्रमाणात लक्ष्मीदर्शन होतं आहे. महसूलचे काही अधिकारी, महसूल विभागाने आत्तापर्यंत तीन वेळा कारवाई केली, पण तीन वेळा कारवाई करूनही बोटी फोडूनही जर वाळू माफिया महसूल विभागाला घाबरत नसतील तर कुठंतरी पाणी मुरतंय हे सांगण्यासाठी कोणत्याही भविष्यकाराची गरज नाही. काल मी आवाहन केलं होतं आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना की जिल्हाधिकारी साहेब तुम्ही लक्ष घाला, कोटी रुपयांचा महसूल बुडतोय शासनाचा, तरी जर तुमचं महसूल खातं निद्रिस्त असेल, पोलीस खातं निद्रिस्त असेल तर घोड धरणाची मालकी नक्की कोणाची हा प्रश्न उभा राहिल्याशिवाय राहत नाही. घोड धरण शेतकऱ्यांच्या मालकीचं, पाटबंधारे विभागाच्या मालकीचं का वाळू माफियांच्या मालकीचं हा मोठा प्रश्न उभा राहतोय. आपल्यासोबत शिंदोडीतील काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. तर मला सांगा, आत्ता घोड धरणात प्रचंड मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वाळू उपसा चालू आहे, काय सांगाल त्याबद्दल?
त्याबद्दल आता मी अ, धरण आपलं साधारण अ, स- साठ अठ्ठावन्न ते साठच्या दरम्यान झालं, तेव्हापासून अ, इथं आत चांगली सुरक्षितता होती किंवा काही असं, पण आता अशी परिस्थिती झाली त्याला कोण वालीच नसल्यासारखं आहे हो. म्हणजे तहसीलकडे गेलं तरी ते काय सांगत नाही, इरिगेशनवाल्याकडे गेलं तरी ती बोलू देत नाहीत किंवा इथनं वारंवार तक्रारी करून त्याची कोणी दखलच घेत नाही. पूर्वी जशी संरक्षण होतं किंवा काय होतं, आता उघड राजरोस दिवसा रावळ्या बोटी चालत्यात आणि कोणी त्याच्याकडे लक्षच देत नाही. सारख्या वारंवार तक्रारी करून सुद्धा काही उपयोगच होत नाही. आता आम्ही सम आमचं आपल्या सिंदोडी गावापुरतंच बोलायचं म्हणलं तर सोळाशे एकर क्षेत्र आपलं धरणात गेलं आहे आणि सतराशे अठराशे एकर वर राहिले. तर ह्याला म म्हणजे मालकी हक्क कोणाचा? ह्याला इरिगेशनवाली बोलून देत नाहीत, तहसीलवाली बोलून देत नाहीत, मग पोलीसकडे गेलं तर ती मग पत्रव्यवहार करून काय मग दखल घेत नाही. राजरोज बोटी चालू आहेत, कशा चालत्यात काय चालत्यात हे सांगताच येत नाही. इतकं धरणाला सुरक्षतेला इतकं धोका वाटतो ना, मातीचं धरण आहे आपलं, तर त्याच्यात कधी काय होईल म्हणजे कुठं स सगळ्या याच्यात मा बोटी फिरत्यात.
म्हणजे जर हा वाळू उपसा असाच चालू राहिला तर धरणाला भविष्यात काय काय समस्या निर्माण होऊ शकतात?
चांगल्यापैकी धरणाच्या मातीच्या धरणाला तिथपर्यंत धोका पोहोचू शकतो ना. म्हणजे ह्याच्यातच जर बोटीच्या क कशा ब फिरत्यात काय होत्यात खाली त्याच्या मसनी पाण्यात काय कळतंय आपल्या, त्याच्यामुळे धरणाला पूर्ण धो धोका बी भीती वाटती. आणि धोका असू नसू पण ह्याला बेकायदेशीर चालू द्यायचंच काय कारण, एवढं वारंवार सगळ्या तक्रारी होऊन मग ह्याला कोण पाठीशी घालतंय हेच काय कळत नाही. तिथं आपल्या मोटरी आहेत, आपल्या प पूर्वी आम्ही धरणात विहिरी खोदून उन्हाळ्याचं पाणी खाली गेल्यानंतर जे विहिरी खोदलेले आहेत तिथं पाईपलाईन आहेत आपल्या आमच्या शेतकऱ्यांच्या, किंवा आता इथं दोनशे दोनशे मा मासेवाली आहेत मला वाटतं इथं सगळे जर विचार केला तर त्यांच्या जाळी तुटतात, त्यांचं पोटच भरत नाहीत, म्हणजे मासे सोडा जाळी सोडायचंच बंद केलं त्यांनी. मग इतका अन्याय होता असताना निवेदनं देऊन सुद्धा जर होत नसेल तर काय मग नेमकं करायचं काय? शेवटी आम्हालाच काहीतरी त्याचा पर्याय विचार करावा लागेल.
आता ह्या घोड धरणाचा आता सध्या सात टी एम सीचं धरण आहे, पण ह्या वाळू उपशामुळे भविष्यात पाणी संकट येऊ शकतं का?
हा, विहिरींना पा म्हणजे शेतीला पाणी पुरवठाच राहू शकत नाही. आणि दुसरं म्हणजे इथून जवळजवळ आता एम आय डी सीच्या त्या स्पॉटवरून पंधरा वीस गावांना पाणी पुरवठा आता चालू आहेत जलजीवनच्या किंवा खाजगी वा ग्रामपंचायतीला, तर त्याचं पूर्ण पाणी दूषित होतं. इथं येऊन बघा कधी बी इतकं गढूळ पाणी होतं आहे ना, तर ते तेच पाणी त्यांना पेत प्यावं लागणार आहे. हे जर नाही बंदोबस्त झाला ह्याचा तर
म्हणजे प्रशासनाचं वाळू उपशाकडे जो बेकायदेशीर वाळू उपसा चालला आहे त्याच्यात पूर्ण दुर्लक्ष होतं आहे असं तुमचं म्हणणं.
पूर्ण दुर्लक्ष, पूर्ण दुर्लक्ष. म्हणजे आता मी स्वतः पोलीस तहसीलकडे गेलो, इरिगेशनवाल्याकडे गेलो तर चा चालू चालू म्हणतात, पुन्हा आता फोन बी उचलत नाहीत कोणीच. म्हणजे म्हणले की आम्हाला कधी फोन करा, कधी काय करा. आणि इथं तर आता आम्ही जवळ पाहतो दिवसा, आत्ता समजा किती वाजलेत, आठ वाजलेत, आठ आठ वाजता इथं तीन चार बोटी चालू आहे तिथं.
म्हणजे प्रशासनाची कुठंतरी वाळू माफियांना साथ आहे असं वाटतंय का तुम्हाला?
त्याच्यासाठी जर हा पूर्ण साथ असेल असं, त्याच्याशिवाय यांचं धाडस कसं काय होईल? आणि एवढं करून जर नाही झालं काय याच्यात परिणाम इफेक्ट, तर आम्हाला म्हणजे का नेमकं काय आहे ते तहसीलला भेटून आंदोलन तरी करावं लागेल, रस्त्यावर उतरावं लागेल, किंवा मी वैयक्तिक तर उपोषणाला सुद्धा बसायला तयार आहे. हा, उपोषणाला बस बसायला तयार आहे. तसं ते पु सगळं निवेदनं देऊन पाहू, एक आठ दिवस दहा दिवस वाट त्यांची, चार सहा दिवस.
धन्यवाद. आपल्यासोबत काही युवा कार्यकर्ते आहेत, काय सांगाल? गेले सहा महिने शिंदोडीच्या या घोड धरणात अवैध वाळू उपसा चालू आहे. तुम्ही वारंवार तहसीलदारांना निवेदन दिलं, पोलिसांना दिलं, पण त्याच्यावर कारवाई काहीच होत नाही, काय सांगाल?
निवेदन ज्या <clears throat> देण्यासाठी ज्यावेळेस आम्ही तहसील कार्यालयात गेलो तर तहसीलदार म्हणले की आम्ही कारवाई करू, पण तुम्ही आम्हाला मदत करा, म्हणजे तुम्ही गाडी अडवा. आम्ही एक साधारण माणूस म्हणून कसं गाडी अडवू शकतो ना? तर आमचं म्हणणं असं आहे की तहसीलदारांनी पोलीस स्टेशनला कळवावं, त्यांनी पोलीस द्यावं किंवा त्यांनी गाड्या अडवल्या पाहिजे. आणि ज्या बोटी चालू आहेत आता आम्ही निवेदन तहसीलांना तहसीलदार साहेबांना दिलं, इरिगेशन ऑफिसला दिलं, तसंच पोलीस स्टेशनला पण दिलं. तर त्यातल्या काही अधिकाऱ्यांचं असं म्हणणं येतं की आम्ही ज्यावेळेस कारवाई करायला जातो त्यावेळेस वरच्या कोणतरी नेत्याचा फोन येतो. काही प्रामाणिक कार्य म्हणजे का प्रामाणिक अधिकारी पण आहेत, पण वरच्या नेत्यांचा फोन आल्यामुळे म्हणले आम्हाला कारवाई थांबावं लागते. तर माझा त्या नेत्यांना एक विनंती आहे की तुम्ही चार दहा जे वाळू उपसा करणारे जे आहेत ना लुटारू, त्यांचा जर तुम्ही विचार करत असताना, पण त्या चार दहा जणांसाठी तुम्ही जे एक हजारो कुटुंब इथे ह्या गोड नदीच्या पाण्यावरती जगतात त्यांच्या म्हणजे त्यांच्यावर अन्याय होतोय आणि त्याचं पातक तुमच्या माथी मारून घेऊ नका, ह्या फक्त चार दहा वाळू उपसा करणाऱ्यांसाठी. त्यामुळं ते जे कोण नेते मंडळी आहेत त्यांची नावं आम्हाला पण माहिती आहेत, पण आम्ही नाव घ्यायची काही आवश्यकता नाही, ते त्यांना पण माहिती आहे कोण फोन करतं किंवा काय. त्याच्यामुळे त्यांना आमची विनंती आहे की तुम्ही या चार दहा जणांना पाठीशी घालू नका आणि म तुम्ही पण ही वाळू उपसा कसा बंद होईल याकडे जरा लक्ष द्यावं. धन्यवाद.
धन्यवाद. आपण पाहिलं शिंदोडी ग्रामस्थांच्या भावना तीव्र आहेत आणि आता खरंच हे नेते मंडळींना जाग येणार का, वाळू उपसा बंद होण्यासाठी हे प्रयत्न करणार का, असा प्रश्न निर्माण होतोय. Tejas Phadke, Shirur Taluka dot com, Shindodi.